अरुण यांचं विशेष कौतुक यासाठी केलं जातं की ते ग्रामीण आणि शहरी हे दोन्हीही पात्र अत्यंत लीलया साकारायचे. डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित सिंहासन हा चित्रपट भयंकर गाजला आणि हा चित्रपट अरुण यांच्यासाठी माइलस्टोन ठरला. असंही म्हणतात की संपूर्ण भारतात राजकारणावर आधारित असा चित्रपट आजही आलेला नाही. या चित्रपटात अरुण यांनी साकारलेली मुख्यमंत्र्याची भूमिका आजही प्रेक्षकांच्या तितकीच स्मरणात आहे. एका मुख्यमंत्र्याची भूमिका साकारण्यासाठी आवश्यक असलेले अदब आणि रुतबा अरुण यांनी असे काही साकारले की खरोखरच ते मुख्यमंत्री आहेत की काय असं वाटायला लागलं. त्याच उलट सवाल माझा ऐका आणि केला इशारा जाता जाता या चित्रपटांमध्ये अरुण यांनी एका ढोलकी वादकाची भूमिका साकारली. लहानपणी ते अनेक वाद्य शिकले होतेच आणि त्याचाच फायदा त्यांना ह्या भूमिकेसाठी झाला. पाच नाजूक बोटे या चित्रपटात तर त्यांनी डबल रोल सुद्धा साकारला आणि तो सुद्धा प्रेक्षकांना तितकाच आवडला. एक वाईट तर दुसरा चांगला अशा दोन भावांची त्यांनी भूमिका चित्रपटामध्ये साकारली. मुंबईचा जावई या चित्रपटात त्यांनी नाटकवेड्या तरुणाची भूमिका गाजवली.